बस करणार आहे, मरणार नाही तू रे. तर व्हिडिओ शूटिंग झाली आहे आता मस्तपैकी. व्हिडिओ शूट झालाय. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी मनोज, आपल्या khedyatleyede चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. एकदम मस्त अशी थंडी पडली आहे. मस्त नाही, खूपच बेकार थंडी आहे, जास्तच आहे. हे बघा, तिची हालत कशी झाली थंडीमुळे, आजारी पडून गेली बिचारी. आता बकरीचा वाडा वगैरे झाडायचं काम चालू आहे, पण त्यात पण थंडी खूप वाजते ना, त्यामुळे. आज खूप लेट झाला बकरीचा वाडा वगैरे झाडायला, कारण की बेकार थंडी ना, त्यामुळे लेटच करतोय. म्हणजे जो आपला कॉमेडी चॅनल आहे त्यासाठी नाही का एक व्हिडिओ बनवायला चालू आहे, लॉंग व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला. तर पूर्ण टीम आपली आली आज, तर पूर्ण टीमच्या बरोबर आपण लॉंग व्हिडिओ बनवणार आहे आज पूर्ण. त्यासाठी स्क्रिप्ट पण लिहून ठेवली आधी. आता हिच्यावर काम करणे म्हणजे आता मयूरचं कॅरेक्टर पहिले, मयूरचा रोल पहिले, तर मयूरला आता पूर्ण स्क्रिप्ट समजावून घेतो. <laughs> व्हिडिओ शूट एकदम भारी प्रकारे झाला आहे.
काय पाहिजे त्याला मला डायरेक्ट.
बस करणार आहे, मरणार नाही तू रे. तर व्हिडिओ शूटिंग झाली आहे आता मस्तपैकी. व्हिडिओ शूट झालाय. हा बघा मयूर.
व्हिडिओ शूटर आप लोग देख ही सकते हैं.
<laughs>
ये हमारा लखन भाई, ये हमारा हर्षद भाई.
ये इसने क्या मिला के रखा था, ये पिला दिया. <laughs> अभी मैं मरने वाला हूँ.
ये हमारा व्हिडिओ. हा, आता याच्यात तो येडी नाही सांगू मी त्याला कपाशी लावले.
कट.
हा ना, चोराचा उलटा बोबा. आता ये, थांब.
मग काय, तिकडचं शूटिंगचं काम संपवून मी आणि रोशन आला इकडे. आम्ही हां, राखण करायला म्हणजे पाहायला, कारण इकडे येणंच पडतंय. हे पहा, केवढं ढोरांना खाल्लंय डायरेक्ट. हे पहा, एवढं चांगला गहू आहे आणि हे असं खाऊन टाकताय ढोरं. दिवसा पण येतातच. हे पहा, पूर्ण खाल्लंय. हा जो एवढा एरिया आहे ना, हा पूर्ण बसाडून टाकलाय त्यांनी खाऊन. त्यामुळे दिवसा पण एक फेरी. मग तिकडे शूटिंग होती आमची, व्हिडिओ शूट करायचा होता, तो शूट करून घेतला आणि इकडे आले मग मी आणि रोशन. हॅलो, नमस्कार. आता संध्याकाळी म्हटलं उद्या जायचं आहे, म्हणजे उद्या मंगळवार आहे, उद्या जायचं आहे म्हटलं सिरसाळा मारुती मंदिर यांचं दर्शन घ्यायला, मारुती भगवान यांचं. तर मयूर आणि मी आता शेतात आले फुलं घ्यायला. एकदम मस्तपैकी अशी माळा तयार करू. आता ती रुस्किन सांगताना तिचे फुलं वगैरे पण आणले आम्ही तिकडनं शोधून. तर आता आपले झेंडूचे फुलं घ्यायला चालले मग.
मैरा वो झाड यही नाही गो ना? हाँ, वही गो. नीचे देख नो.
हो म्हणे, फुलं तर काही रे रे.
हा ना, फुलं काही रे ना.
बापरे.
जय
जय श्रीराम.